नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या ठिकाणी आज आपण मकर संक्रांतीनिमित्त गव्हाची खीर बनवलेली आहे. हे बघा, वेगळं काहीतरी. <laughs> तर गवल्यांची खीर, हे बघा इतका छान वास सुटलाय. हे बघा, संपूर्ण यात सगळे ड्रायफ्रुट्स भरभरून टाकलेत. तर यात खसखस टाकले आणि सगळे ड्रायफ्रुट्स टाकलेत. काय सुंदर वास येते. सुंदर. चला देवाला नैवेद्य दाखवूया. आज आहे मकर Sankranti आणि सगळ्यांनीच तिळगुळ पोळी बनवली असणार आपापल्या घरी, काहींनी पुरणपोळी बनवली असणार. तर मी अमेरिकेमध्ये काय बनवलंय तुम्हाला दाखवते. ही गव्हाची खीर या ठिकाणी मी बनवलेली आहे, गवल्यांची खीर. काय छान वास सुटलाय, खूप वर्ष झाले हे खाऊन. तर आज वेगळं काहीतरी बनवूया म्हणून वेगळं बनवलेलं आहे आणि आमच्या साहेबांना खूप आवडते ही. <laughs> आणि सगळे ड्रायफ्रुट्स घातले, जायफळ वगैरे सगळं, विलायची. हे बघा दिसले. चला आपण आता चिरमुऱ्याचे लाडू बनवूया. तर हे छानच आहे, हे घाण नाही आहेत, त्यामुळे मी काही गाळणार नाही. हे बघा अगदी सुंदर आहे, अमेरिकेतले आहेत ना म्हणून. हे बघा, अच्छा, पण आपल्याला मोजून घ्यायला पाहिजे, हो की नाही? एक, दोन, तीन, हे चार. अगदी स्वच्छ आहे, पाहिलं का? अजिबात घाण नाही त्याच्यात आणि काहीच नाही, आणि चुरा सुद्धा नाही. हे बघा इतके सुंदर आहेत, म्हणून त्याला गाळायची गरजच नाही. हे बघा चार, मग आपण पाच वाटी घेऊया. पाच वाटी घेतले. गूळ घेऊया. चला हा एक, हा दोन. आपण आता थोडंसं पाणी घालूया यात.
अजून अर्धी वाटी घालूया. तर आपण या ठिकाणी अडीच वाटी घेतलाय गूळ. आपण डाळ्या पण घालणार आहोत. तर ह्या एक वाटीत हे बघा, एक वाटी डाळ हे मिक्स करून घेऊया आपण. तर या ठिकाणी आपण पाच वाटी चिरमुरे घेतलेत आणि एक वाटी डाळ घेतली आणि या ठिकाणी अडीच वाटी गूळ घेतलाय. तर जास्त गोड नको असतं, मला गोड आवडतं, तर खरं आपण अजून घालायला पाहिजे हो ना. थोडे गोडच चांगले हो की नाही. अजून थोडा घालूया का गूळ? तर अजून अर्धी वाटी घातला म्हणजे तीन वाटी, सहाला तीन, निम्मा गूळ आता बरोबर हो ना. चला आपण आता बघूया. तर हा तर झालेलाच आहे, असा फसफसला की नाही समजायचं झाला आपला पाक. आपल्याला खूप असं घट्ट नाही बनवायचं आहे, म्हणजे अगदी कठीण की खाता येणार नाही ते लाडू, असे नाही बनवायचे. हम्म तर या ठिकाणी दिसला का तुम्हाला? हे बघा, हे बघा, असं स्टिकी झाला ना तो, बस एवढंच. हे बघा, असंच पाहिजे आपल्याला. आणि लगेच हलवायचं असतं. तर आपण आता हे ठेवूया इथे. आपण आता हे उरलेलं सुद्धा घालूया यात. हम्म दिसतंय का तुम्हाला? तर या ठिकाणी पाणी घेतलंय, पाणी लावायचंय हाताला आणि मस्तपैकी आता पटपट वाळायचंय हं, गरम गरम. हो, खूप <laughs> इच्छा होती एक खाण्याची. छोटे छोटे वाळूया का मोठे मोठे? आता मी छोटे छोटे वाळते. चला, छान झालं. गरम आहे खूप. उ, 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 आ, उ, आ, उ, आ, उ, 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 उ. खूप आहे ते, आपल्याला बसूनच वाळायला पाहिजे टेबलाच्या तिथे. चला हो ना, बघा तर आपलं किती झालेत. तर या ठिकाणी आपले एवढे बनवून झालेत, बाकीचे बनवून घेऊया. इथे असं ठेवते म्हणजे काय हो ना, तुम्हाला दिसतील पटापट किती होतात ते, हो ना. ऊ, गरम आहे खूपच. तर बरोबर प्रमाण झालं, सहा वाटीला तीन वाटी गूळ. ओके, चला. बघा, माझा कढीपत्ता आता त्याची सगळी पानं हे झालीत, गळून पडलीत. मी आता डायनिंग टेबलच्या तिथे आली, म्हणजे बसून होईल, उभं राहून बसून करूया आपण आता. कोणीतरी जोडीला पाहिजे जास्त करायचं म्हटलं की, हो ना. आणि मी आधी पण टाकलेलं आहे मागच्याच्या मागच्या वर्षी बहुतेक, जर तुम्ही बघितलं नसेल ना, त्याच्यात तर खूपच दाखवलेत, खूप बनवलेत तेव्हा तर. बघा, हे बघा, एवढे सगळे लाडू बनवून झालेत आणि ह्या ताटात पण. आणि काय झालंय ते थंड झालं आणि मी आता हे मायक्रोओव्हनमध्ये <laughs> गरम केले.
तर एकटे असले की असे हाल होतात. आणि हात बघा माझे कसे झालेत आणि चटके पण बसलेत. ओके, हे बघ, कधी चटके बसत नाही मला, पण आज बसलेत भरपूर. आणि हात बघा किती लाल लाल झालेत. खायचंय ना, आणि आपल्याला खायचंय आणि आपल्याला आपल्या मैत्रिणींना पण द्यायचंय, तर आपल्याला हे एवढं तर करायलाच पाहिजे. हो ना? असं गरम केलंय आणि अजून इथे एवढं बाकी आहे. चला पूर्ण झाल्यावर दाखवते काय काय हाल चाललेत ते दाखवायचे होते म्हणून. हे बघा, आता हे परत मी मायक्रोवेव्हमध्ये करणार गरम. हे झाले की. आणि ते कसतात असे टोकं याचे चिरमुऱ्याचे, इथे लागतात आपल्याला करताना. हं. हो. चला भेटूया नंतर पूर्ण झाल्यावर. हे बघा या ठिकाणी हे आपले लाडू बनवून तयार झालेत फायनली. <laughs> हे बघा हे या ठिकाणी हे तर एवढे सगळे आपण लाडू बनवलेत आज भरपूर. आवडलेत का तुम्हाला हे चिरमुऱ्याचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू? कसे वाटले तुम्हाला हे लाडू? आवडले का? छान छान लाडू आवडले? छान छान लाडू.
तीळ शेंगदाण्याचे लाडूसुद्धा आजच बनवले चिरमुरे लाडूच्या आधी, पण याची रेसिपी काही मी दाखवली नाही. तर कसे वाटले? तर या ठिकाणी गव्हाच्या खिरीचा आणि तीळ शेंगदाण्याचे लाडू आणि चिरमुऱ्याच्या लाडूचा गोड गोड नैवेद्य दाखवलेला आहे. देवाची छान पूजा आरती केली. रात्री मी आणि माझा लहान मुलगा नील माझ्या मैत्रिणींच्या घरी आणि त्याच्या मित्रांच्या घरी आमच्या कम्युनिटीमध्येच गेलेलो. खूप थंडी होती आणि कम्युनिटी खूप मोठी आहे, तर आम्ही कारमधूनच गेलो ड्रायव्हिंग करून. मी भारतात असताना, शाळेत असताना टीचरच्या घरी, शेजारच्यांच्या घरी, मित्रमैत्रिणींच्या घरी जात असे ग्रुपने. तर ती मला आठवण या ठिकाणी झाली लहानपणाची. म्हटलं इथेसुद्धा आपण तिळगुळ वाटायला जाऊया, मुलाच्या पण मित्रांच्या घरी आणि माझ्या पण मैत्रिणींच्या घरी. आणि माझ्या लहान मुलाला दाखवायचं होतं की ह्या संक्रांतीचं महत्त्व काय आणि कशा पद्धतीने ही भारतामध्ये साजरी केली जाते.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, असंही म्हणायचे तेव्हा सगळीजणं. तिळगुळ दिल्याने एकमेकांमधील प्रेम वाढते. मैत्रिणींच्या घरी जाऊन त्यांना भेटून खूप छान वाटलं, त्यांनासुद्धा आम्हाला भेटून खूप छान वाटलं. तसेच नीलच्या मित्रांच्या घरीसुद्धा त्यांनाही खूप आनंद झाला नीलला भेटून. आज पुन्हा लहानपणाच्या आठवणी ताज्या झाल्या. माझ्या मुलाला आणि मला खूप मजा आली, खूप छान वाटलं आम्हाला. तर आम्ही तिळगुळ वाटायला गेलो, पण आम्ही काही व्हिडिओ केला नाही, पण तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं म्हणून केलं. मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते. तुम्ही जर भारताबाहेर दुसऱ्या कंट्रीमध्ये, दुसऱ्या देशात राहत असाल तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल सांगा. आपल्या भारतात कोणते सण साजरे केले जातात, कसे साजरे केले जातात त्याबद्दल सांगा आणि त्यांच्यासोबत साजरे करा. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास इतरांनासुद्धा शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.